शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीससाठी नांदगाव नाशिकसाठी लोडिंग चाललेलं आहे. सुरोशी साहेब आहेत. आता साहेबांनी आपल्याकडं पहिली बरीच झाडं, नारळ असेल, चिंच असेल, सागवान असेल, टिश्यूवरचे लावलेलं आहे. आता ही जी रोपं आहेत ही दोन वर्षाची रोपं आहेत. पी के एम थाई चिंच, जी चिंच वजनाला साईजला मोठी येते, वजनाला जास्त येते. पी के एम थाई चिंच म्हटलं तरी कोईमतूर विद्यापीठनं तयार केलेली जात आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही रोपं दोनशे रुपयाने घरपोच येतात. तीन किलोच्या बॅगमध्ये रोप असतं. रोप लावल्यापासून आपल्याला दोनच वर्षात उत्पादन चालू होतं. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं आहे. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये पी के एम थाई चिंचेची माहिती घेणार आहोत. पी के एम थाई चिंच जर म्हटलं तर ही जी रोपं आहेत ही रोपं असताना दोन वर्षाची रोपं आहेत. रोप जमिनीत लागलं की झपाट्यानं वाढतं. आता तुम्हाला तर माहिती आहे मी स्वतः बेळी शाहीर आहे. महाराष्ट्रात माझी अशी सर्व फळझाडांच्या ज्या लागवडी आहेत. तर आता चिंच जी आहे ही दोन वर्षाची रोपं, लागवड अंतर पंधरा बाय पंधरा, एकरामध्ये दोनशे रोपं, रोप लावल्यापासून दोनच वर्षात उत्पादन चालू होतं. ह्याचं लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर शिरूरमध्ये लागवड झालेली आपली, उत्पादन चालू झालेलं आहे. त्याचबरोबर हिंगणगावमध्ये, पारनेर, हंगा ह्या भागात आपल्या भरपूर लागवडी झाल्या आहेत, उत्पादन चालू झालेलं आहे. त्याचबरोबर कवठे महाकाळमध्येही. आणि आता जाधव साहेब जे सोलापूर शहरला पोलीस आहेत त्यांनी जी चिंच लावलेली, इतकी जबरदस्त चिंचेचं उत्पादन आता आहे झाडांना. तर शेतकरी बंधूंना जर लाईव्ह व्हिडिओ पाहि पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. दोन वर्षाची रोपं दोनशे रुपयाने घरपोच येतात. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, त्याचबरोबर अनुदानाला बिल मिळतं. शासनमान्य नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल. त्याचबरोबर लांजामध्ये बत्तीस एकरात, असे दोन ठिकाणी आपलं युनिट आहे. आणि ही जी रोपं आहेत ही सिलेक्शन करून बाजूला काढलेली आहेत आणि आता आपण लोडिंग करत आहोत. चिंच म्हटलं तर खडकाळ जमिनीमध्ये येणार पीक आहे डोंगर भागात. त्याचबरोबर चिंच एकदा लावली की दीडशे वर्षापर्यंत त्याचं आयुष्यमान आहे. महाराष्ट्रात आता चिंचेची आपली जी लागवड आहे ती जवळजवळ आता अडतीस हजार एकरवरती लागवड आहे. कारण चिंच ही कोईमतूर विद्यापीठाने तयार केलेली पी के एम थाई चिंच आहे. याचं काकण मोठं, त्याचबरोबर वजनाला चिंच चांगली येते, प्रत्येक वर्षी उत्पादन येतं. कलमी रोप असल्यामुळं चिंचेचा फायदा आहे, प्रत्येक वर्षी उत्पादन येतं. आणि ज्या झाडाला ऊन, वारा, पाऊस याचा काही फरक पडत नाही. तर ही चिंच म्हटलं तर आपल्याला ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही अशा शेतकरी बंधूंनी चिंचेची लागवड करायची आहे. त्याला ऊन, वारा, पाऊस जास्त पडला, पाऊस नाही पडला तरी चिंचेला काही फरक पडत नाही. आणि ज्याचं आयुष्यमान दीडशे वर्ष आहे आणि गेल्या वर्षीचा बाजारभाव हा सहा हजार रुपये क्विंटल आहे.
तर चिंचेचा बाजारभाव गेल्या वर्षीचा सहा हजार क्विंटल म्हणजे साठ रुपयानं किलो ही जागेवरनं गेलेली आहे. तर चिंचेचे आपल्याला दोन वर्षाची रोपं, तीन वर्षे, चार वर्षे, पाच वर्षे अशी सर्व वयाची रोपं मिळतात. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, पस्तीस एकरात नर्सरी, त्याचबरोबर रोप लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर अनुदानाला ही बिल. चिंच लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन तर मिळतोच, त्याचबरोबर रोपं बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच मिळतात. रोपाची किंमत दोनशे रुपये पोच आहे. तीन किलोच्या बॅगमध्ये आहे. बघू शकतो आता रोप लाईव्ह व्हिडिओमध्ये आपल्याला रोप दाखवलं जाते. अशा प्रकारचं चार फुटाचं रोप तीन किलोच्या बॅगमध्ये दोनशे रुपयानं घरपोच येते. त्याचबरोबर फळबाग योजनेलाही अनुदानालाही बिल मिळतं. आपल्याकडं तीन वर्षे, चार वर्षे, पाच वर्षापर्यंत पी के एम थाई चिंचेची रोपं, त्याचबरोबर गोड चिंच ही पण रोपं मिळतात. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडेही मिळतात. आपल्याकडे मलेशियन ग्रीन डॉर्फ जो नारळ लावला की अडीच तीन वर्ष चालू होतो आहे. महाराष्ट्रात अशा पाचशे बागा लागलेल्या आहेत. केशर आंबा इस्रायल पद्धतीनं जवळजवळ महाराष्ट्रात ऐंशी हजार हेक्टरवरती लागवड आहे आपली. तुम्ही फक्त शेतकरी बंधू गाव नाव सांगा, तुम्हाला त्या भागातल्या बागा बघायला भेटतील. अशा प्रकारचे आपले लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण सर्वच फळझाडे देत असल्यामुळं शेतकरी बंधूंनी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो मामा ते.